नमस्कार मंडळी, मी सुजित ओंबळे, Shantu Baug कृषी पर्यटन केंद्र, केडंबे, तालुका जावली, जिल्हा सातारा. मंडळी, आपण सध्या आता टी व्हीला न्यूजला पाहतच आहोत की कशा पद्धतीनं दुधामध्ये भेसळ केली जाते. दुधाच्या भेसळीच्या आपण बातम्या पाहत आहोत, परंतु याच्यावरती काय अजून कठोर कारवाई होत नाहीये. परंतु आपण आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे, आपण विचार करणं गरजेचं आहे. जर एक लिटर दुधापासून जर चार लिटर दूध जर मार्केटमध्ये तयार करत असतील व याच दुधापासून दुधाचे वेगवेगळे जर पदार्थ आपल्यापर्यंत बनवून येत असतील तर अशा पदार्थांमुळे आपल्या आज शरीराला किती धोका आहे हे आज आपण समजून घेणं गरजेचं आहे. आज आपण शहरामध्ये इतकं काबाड कष्ट करत आहोत, आपल्या मुलाबाळांना हे दुधाचे पदार्थ आपण खरेदी करून आणून आणून खाण्यासाठी देत असतो व हे भेसळ करणारे दिवसेंदिवस भेसळ करतच चालले आहेत आणि ते त्यांचे स्वतःचे खिसे भरून घेत आहेत. परंतु आज आपण याच्यावरती खरंच विचार करण्यासारखी वेळ आलेली आहे. आज आपण का नाही आपण आपल्या एखाद्या शेतकऱ्याला मित्र करू शकत? आपण आपल्या शेतकऱ्याच्या जो आपल्याला अन्नधान्य पुरवतो तो शेतकरी किती चांगलं काम करत असतो ते आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलाबाळांनाही दाखवू का नाही दाखवू शकत? आणि आज ही दाखवण्याची वेळ आलेली आहे. जे आज आपण अन्नपदार्थ खातो हे कुठून येतात, कसे येतात, ते किती स्वच्छ आहेत याची आज माहिती देणं गरजेचं आहे. व आपण हे अन्नपदार्थ कसे खरेदी शेतकऱ्याकडनं करत असतो याची पण आज आपल्या कुटुंबाला, मुलाबाळांना माहिती देणं गरजेचं आहे. म्हणूनच Shantu Baug कृषी पर्यटनावरती आम्ही दूध ह्या विषयावरती काम करत आहोत आणि या कृषी पर्यटनावरती येणाऱ्या पर्यटकांना आम्ही दुधाची ओरिजिनल चव, दुधाचे बनणारे पदार्थ, दुधापासून देशी गाईच्या दुधापासून बनवलेलं तूप याची आम्ही आज आपल्याला माहिती देत आहोत. आपण आमचे व्हिडिओ पण पाहत आहात, परंतु आपण मार्केटमध्ये काही पदार्थ स्वस्त मिळतात, मग तुमचे पदार्थ का महाग आहेत असे प्रश्न विचारत असतात. परंतु मंडळी, जर तीस लिटर दुधापासून एक किलो गाईच्या दुधाचं जर तूप बनत असेल तर विचार करा, तीस लिटर दुधाची किंमत किती आणि मग त्या दुधापासून तयार झालेल्या तुपाची किंमत किती. म्हणून अशा बारीक सारीक भरपूर गोष्टी आहेत. मी आज आपल्याला याच्या आपल्याला यासाठीच समोर आलो आहे की आज मार्केटमध्ये जे भेसळयुक्त पदार्थ, भेसळयुक्त दूध आपण जे आपल्या मुलाबाळांना देत आहोत, खाण्यामध्ये येत आहे, याच्यामुळे आज आपल्या शरीराला, आज आपल्या आरोग्याला जी हानी होत चालली आहे ही हानी कधीच भरून निघणारी नाही आहे. म्हणून आपली आज काळाची गरज आहे की आपण आपला एक शेतकरी मित्र करणं गरजेचं आहे. जसा आपला फॅमिली डॉक्टर असतो तसा आपला फॅमिली फार्मर का नाही होऊ शकत? म्हणून आपल्या मुलाबाळांना आपण एखाद्या कृषी पर्यटनावरती घेऊन शेतकऱ्याच्या शेतावरती जाऊन त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याबरोबर त्याच्या शेतामधल्या पिकलेल्या अन्नपदार्थांचे चार घास आपण स्वतः खाऊन व या शेतकऱ्या जो पदार्थ तो त्याच्या शेतामध्ये पुरवत आहे तो पदार्थ आपण त्याच्याकडनं कायमस्वरूपी घेत राहणं, त्या शेतकऱ्याला पण तो आनंद वाटेल की मामा माझ्याकडून माझ्या ग्राहक विश्वासाने माल घेतो, मग मी त्याला अजून चांगले पदार्थ कसे पुरवू शकतो याचाही शेतकरी विचार करून तो आनंदाने चांगले पदार्थ आपल्यापर्यंत पोचवू शकतो. म्हणून मंडळी, आमचा सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण आपला शेतकरी मित्र करणं गरजेचं आहे, शेतकरी दूध उत्पादक मित्र करणं गरजेचं आहे. आपण आपल्या आजूबाजूच्या असणाऱ्या जवळपासच्या शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन, कृषी पर्यटनावरती जाऊन तिथे राहून त्या शेतकऱ्याबरोबर काही वेळ घालवून आपण अशा पद्धतीचं पर्यटन आज आपण तयार करूया. आपण शेतकऱ्यालाही सहकार्य करू, शेतकरी आपल्याला चांगला अन्नपदार्थ पुरवणार आहे. म्हणूनच माझा एवढाच आपल्याकडे विनंती असेल की आपण शेतकऱ्यासोबत आपली नाळ जोडूया, आपल्या कुटुंबाची नाळ जोडूया, आपल्या मुलाबाळांची नाळ जोडूया, या मातीबद्दल आपल्या मुलाबाळांना माहिती करून देऊया. म्हणून Shantubaug कृषी पर्यटन आपल्याला आव्हान करेल की आपण कृषी पर्यटनावरती येऊन या ठिकाणी राहून आमच्या कशा पद्धतीच्या दिनचर्या असतात ह्या आपण पाहू शकता. Shantubaug कृषी पर्यटनावरती चालणारी शेती रिलेटेड कामंसुद्धा आहेत, ही कामं आपण पाहू शकता व आपल्या मुलाबाळांना याची माहिती देऊ शकता व भेसळमुक्त पदार्थ आपण कसे आपल्या अन्न अन्नामध्ये घेऊ शकतो याची आज आपण काळजी घेणं गरजेचं आहे आणि याच्यावरती आज आपल्याला काम करणं गरजेचं आहे.